भोजापूर धरण पूर पाण्याचा भव्य ऐतिहासिक जलपूजन सोहळ्यास जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते भोजापूर धरणाच्या पूर पाण्याचा भव्य ऐतिहासिक जलपूजन सोहळा रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता संपन्न होणार आहे. तरी या ऐतिहासिक जलपूजन कार्यक्रमास आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कवठे कमळेश्वरच्या सरपंच वालुबाई विठ्ठल वराडे तसेच कवठे कमळेश्वरचे माजी सरपंच नवनाथ भाऊ जोधळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ वराडे.